केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा संपलेला असला तरीसुद्धा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गैरहजेरीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ज्या दोन बैठका घेतल्या त्या बैठकांची चर्चा महाराष्ट्रामध्ये होते. कारण शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सहा महत्त्वाच्या तक्रारी अमित शहा यांच्याकडे केल्याची माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे. त्या तक्रारी आपण समजून घेणार आहोतच, पण या दोन बैठका कुठे झाल्या, त्या सगळ्या बैठकांचा घटनाक्रम कसा होता, देवेंद्र फडणवीस का पोहोचू शकले नाही याचा सुद्धा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. शुक्रवारी अमित शहा हे पुण्यामध्ये दाखल झालेले होते आणि त्याच रात्री एकनाथ शिंदे हे पुण्यात होते. त्यावेळेला त्यांनी अमित शहा यांची बैठक घेतली आणि पालकमंत्री पदाचा जो वाद या महायुती सरकारमध्ये निर्माण झालेला आहे त्याबद्दलच्या तक्रारी किंवा त्याबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी अमित शहा यांच्याकडे सविस्तर मांडलेली होती. शनिवारी रात्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सह्याद्री अतिथीगृहावरती एकत्र भेटणार होते, तशी चर्चा सुद्धा करणार होते, बैठक सुद्धा होणार होती, पण ती काही कारणास्तव झाली नाही आणि एकनाथ शिंदे हे ठाण्याला ठाण्याकडे ते रवाना झाले आणि दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी सह्याद्रीवरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटण्यासाठी ठाण्यातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईत आले आणि त्यांनी अमित शहा यांच्याशी चर्चा केली. आता या बैठकीमध्ये काय झालं होतं की एकनाथ शिंदे यांच्यासोबत दोन बैठका झाल्या, त्या बैठकांना देवेंद्र फडणवीस हजर नव्हते. तर एकनाथ शिंदे यांनी काही तक्रारी अमित शहा यांच्याकडे केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आली आहे आणि काही माध्यमांमध्ये सुद्धा या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. तर एकनाथ शिंदेंची पहिली तक्रार आहे की भाजप आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना अधिक निधी दिला जातोय, शिवसेनेच्या आमदारांसोबत दुजाभाव होतोय, असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेकडे ज्या खाती आहेत त्या खात्यांना अधिक प्रमाणात निधी मिळत नाही असा जो शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी जो आरोप केलेला होता ही बाब चव्हा चव्हाट्यावरती सुद्धा आलेली होती. मग तो एस टी खात्याचा विषय असेल किंवा परिवहन विभागाचा विषय असेल किंवा अन्य काही विषय असतील, जिथं शिवसेनेचे मंत्री काम करतायत त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून म्हणजेच अजित पवारांच्या अर्थ खात्याकडून निधी दिला दिला जात नाही असा जो आरोप केला जात होता, हीच गोष्ट ही एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांच्याकडे मांडलेली आहे. शिव दुसरी तक्रार, शिवसेनेच्या आमदारांची विकास कामं ही मार्गी लागत नाही असं सुद्धा एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, साहजिकच राष्ट्रवादीपेक्षा जास्त आमदार हे शिवसेनेचे आहे, परंतु तरीसुद्धा आमच्या आमदारांची विकास कामं ही मार्गी लागत नाही आहे अशी सुद्धा महत्त्वाची दुसरी तक्रार ही एकनाथ शिंदे यांनी अमित शहांकडे केली. तिसरी महत्त्वाची तक्रार, नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद देण्याची भाजप आणि राष्ट्रवादीची तयारी नाही. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या पालकमंत्रीपदाचा तिढा गेल्या अनेक महिन्यांपासून सुटलेला नाही आहे. राज्यात अनेक ठिकाणी पालकमंत्री नेमले गेले, परंतु इथे घोषणा करून सुद्धा ती घोषणा सरकारला मागे घ्यावी लागली.
गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं होतं, तर आदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. पण ज्यावेळेला शिवसेनेच्या मंत्र्यांनी या गोष्टीला विरोध केला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना तो निर्णय मागे घ्यावा लागला, परंतु अजूनही तो निर्णय दुरुस्त करण्यात आला आहे किंवा नव्याने घेण्यात आलेला नाही आहे. हीच बाब अमित शहांकडे एकनाथ शिंदे यांनी मांडलेली आहे की की आम्हाला नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद दिलं जात नाही. नाशिकमध्ये दादा भुसे हे शिवसेनेकडून पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत, तर मंत्री भारत गोगावले हे रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत. आणि महत्त्वाची पुढची तक्रार, एस टीचं अध्यक्षपद उशिराने मंत्री प्रताप सरनाईक यांना देण्यात आलं. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाची तक्रार आहे, कारण एस टीच्या कर्मचाऱ्यांचा जो पगाराचा तिढा आहे, पी एफचा तिढा आहे, यावरून विधान परिषदेमध्ये मोठं रणकंदन निर्माण झालेलं होतं, वाद झालेला होता अधिवेशनामध्ये. म्हणजे M S R T C हे जे खातं आहे एस टीचं ते प्रताप सरनाईक यांच्याकडे आहे, पण त्याचं अध्यक्षपद त्यांना उशिराने का दिले देण्यात आलं असा सुद्धा मुद्दा उपस्थित होत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एकनाथ शिंदे काय म्हणतायत की राष्ट्रवादीपेक्षा शिवसेनेच्या आमदारांचं संख्याबळ हे अधिक आहे, सत्तेत राष्ट्रवादीपेक्षा जास्त वाटा आम्हाला मिळायला हवा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शिवसेनेचे आमदार हे अजितदादांच्या राष्ट्रवादीपेक्षा अधिक आहेत. मग अशा वेळेला महत्त्वाची जी खाती आहेत, महत्त्वाची जी पदं आहेत किंवा सत्तेतला जो मोठा वाटा असेल, सत्तेतला सन्मान असेल तो अजितदादांच्या राष्ट्रवादीला दिला जातोय असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. पण आमदारांच्या संख्याबळानुसार त्या गोष्टी आम्हाला मिळायला हव्यात असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी अमित शहांच्या समोर सांगितलेलं आहे, त्यांच्यासमोर ही बाब त्यांनी मांडलेली आहे. आणि सा पुढची महत्त्वाची गोष्ट किंवा पुढचं महत्त्वाचं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं काय आहे की सामूहिक चर्चेने निर्णय व्हावेत अशा वरिष्ठांच्या सूचना असून सुद्धा शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादीला झुकतं माप दिलं जात आहे. म्हणजे ज्यावेळेला ह्या तीन पक्षांचं सरकार स्थापन झालं त्यावेळेला सामूहिक चर्चेने निर्णय व्हावे, सगळ्यांनी मिळून मिसळून काम करावं अशा दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचना होत्या असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. परंतु त्या वरिष्ठांच्या सूचना डावलून शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादीला अधिक झुकतं माप दिलं जात आहे, त्यांना अधिक महत्त्व दिलं जात आहे असं सुद्धा एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. पण आता सूत्रांनुसार अमित शहांनी एकनाथ शिंदेच्या सगळ्या तक्रारींबद्दल काय भूमिका घेतली, जी माहिती माध्यमांमध्ये आलेली आहे त्यानुसार महायुतीसाठी तुम्ही जो त्याग केला, योगदान दिलं, त्याकडे दुर्लक्ष केलं जाणार नाही असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे. ज्या वेळेला एकनाथ शिंदे सरकारमधल्या किंवा सरकारमध्ये असताना ज्या गोष्टी अडचणी निर्माण करतायत, ज्या गोष्टींची त्यांना त्यांना प्रॉब्लेम होतोय, त्या तक्रारी ज्यावेळेस त्या अमित शहा यांच्याकडे करतायत त्याच वेळेस अमित शहा म्हणतात की तुमच्या योगदानाकडं आम्ही मात्र दुर्लक्ष करणार नाही. आणि ज्यावेळेला या बैठकीनंतर एकनाथ शिंदे बाहेर आले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्यामध्ये कु आमच्यात कुठली धुसफूस नाही आहे, आमच्यात सगळेच सगळेच लोक खुशखुश आहेत, आम्ही रडणारे नाहो नाही तर लढणारे आहोत, काय असेल ते चर्चा करून बसून मार्ग काढू असं एकनाथ शिंदे हे म्हणतायत. पण म्हणजे मुद्दा हा आहे की जर ज्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नसतील, ज्यांच्याबद्दल तक्रार केली जाते ते उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार त्या बैठकीमध्ये नसतील आणि या दोन्ही नेत्यांच्या गैरहजेरीमध्ये एकनाथ शिंदे हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना एकदा पुण्यामध्ये आणि एकदा मुंबईमध्ये स्वतंत्र भेटतात, त्यांच्याशी चर्चा करतात. यावरून आता महाराष्ट्रामध्ये अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, पण साधारणतः शिवसेनेच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यासमोर ठेवल्याची आता माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.